रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात आपण सर्वजण? मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, समाजामध्ये जगत असताना काही ठिकाणी असं दिसतं, पती पत्नीमध्ये खूप वाद होतात. अलीकडच्या काळात तर अगदी 2-3 महिने झाले असतील लग्नाला आणि पती पत्नीचं जर बनत नसेल, जमत नसेल, एकमेकांचे विचार पटत नसतील तर लगेच वेगळे होतात, म्हणजेच काय, घटस्फोट होतात. आजकाल हे प्रमाण जे आहे अतिशय वाढलेलं आहे. अगोदरच्या काळामध्ये एकमेकांना समजून घेणारी माणसं होती, पण आज समाजामध्ये कुणीही कुणाला समजून घेत नाही, कुणाचे विचार कुणाला पटत नाहीत. तर आता हा सर्व जे कशामुळे होत आहे, हा सर्व आहे कलीचा प्रभाव, नाही का? म्हणून पती पत्नीमधले वाद मिटवायचे असतील तर थोडेसे उपाय मी आज आपल्याला सांगणार आहे. म्हणून सर्वात मोठा उपाय असा आहे, एक बोलायला लागला, एकाने वाद घालायला सुरुवात केली की दुसऱ्याने शांत बसावं, नाही का? पण तसं होत नाही. पत्नी बोलली तर पती शांत बसत नाही किंवा पती बोलले तर पत्नीने सुद्धा शांत बसायला हवं, पण तसं होत नाही, नाही का? कारण पती तरी एखाद्या वेळेस शांत बसतात, पण आमच्या पत्नी ताईसाहेब मात्र शांत बसत नाही, नाही का? ही तर कहाणी घर घर की आहे. म्हणून काही उपाय मी आपल्याला सांगणार आहे, जेणेकरून पती पत्नीमधले जे भांडणं आहेत, वाद आहेत, विवाद आहेत ते कमी व्हायला सुरुवात होतील. तर असं आहे, आपल्या बेडरूममध्ये आपल्याला कोणत्याही काळ्या प्रकारचा पडदा असेल किंवा फोटो असेल तो लावायचा नाही. गुलाबी कलरचा जर पडदा लावला तर अतिशय चांगलं. गुलाबी कलरचं बेडशीट आपल्या बेडवर असेल तर अतिशय उत्तम. दुसरी गोष्ट अशी, तुमच्या बेडरूममध्ये इकडचे तिकडचे कुणाचेही चित्र लावल्यापेक्षा महादेव पार्वतीचं चित्र लावा किंवा सगळ्यात साधा उपाय राधा कृष्णाचं जर चित्र लावलं तर आपल्यातलं जे प्रेम आहे ते द्विगुणित व्हायला सुरुवात होते. तसेच पती आणि पत्नी दोघांनीही मिळून देवपूजा घरातली सोबत करायची आहे. आता हे तुम्ही म्हणाल पती पत्नी तर कधी कधी असं होतं, पत्नी घरीच असते, पती जॉबवर जातात, मग हे कसं शक्य आहे? तर आठवड्यातून एक दिवस का होईना पण सुट्टी असतेच की नाही, त्या दिवशी जरी तुम्ही देवपूजा एकत्र केली तरी सुद्धा काय होईल, कुलदेवतेची कृपा तुमच्या दोघांवरही सारखीच व्हायला लागेल आणि त्यामुळे सुद्धा घरातले वाद कमी व्हायला सुरुवात होईल. घरातली नकारात्मक शक्ती बाहेर जाण्यासाठी चांगल्या प्रकारचे म्हणजे देवदेवतांचेच फोटो आपल्या हॉलमध्ये वगैरे लावले पाहिजे. चांगल्या पद्धतीचं अत्तर आपण वापर त्याचा केला पाहिजे. तसेच दोघांनी सुद्धा पती आणि पत्नीने दोघांनीही जर वाद होत असतील तर सोमवारचं जे व्रत आहे, कमीत कमी 11 सोमवारचं व्रत नाही का, 11 सोमवार दोघांनी सुद्धा सोबत उपवास धरायचा आहे आणि दोघांनी सोबत उपवास सोडायचा आहे. तसेच मंदिरात जाऊन दोघांनी सुद्धा भोलेबाबांची पूजा करायची आहे. असं केल्याने सुद्धा तुमच्यातील जर वाद विकोपाला गेला असेल, कोर्ट कचेरीपर्यंत जर वाद गेला असेल तर हा वाद तिथेच थांबल्याशिवाय राहणार नाही. उपाय सोपे आहेत, करून पाहायला काहीच हरकत नाही. आणि पतीने पत्नीसाठी आठवड्यातून एकदा का होईना पण मोगऱ्याचा गजरा नक्कीच आपल्या पत्नीला भेट केला पाहिजे. त्याने सुद्धा प्रेम एकमेकांमध्ये वाढायला सुरुवात होते. तर अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोघांनी सुद्धा सारख्याच रंगाचे कपडे घालायला जर सुरुवात केली तर यातून सुद्धा खूप मोठा बदल तुमच्या जीवनामध्ये घडणार आहे. म्हणजेच ज्या दिवशी पत्नीने ड्रेस किंवा साडी लाल कलरची घातली असेल त्या दिवशी पतीने सुद्धा लाल कलरचाच ड्रेस वापरायचा आहे, घालायचा आहे. याने काय होईल तर तुमचे जे विचार आहेत ते सारखेच व्हायला लागतील नाही का. पूजा दोघांनी सोबत करा, मंदिरात करा किंवा घरी करा, त्याने सुद्धा तुमच्या जीवनावर खूप मोठा प्रभाव पडणार आहे. दोघांनी सुद्धा सोबतच जेवण करायचं नाही का. सोबत जेवण करा पण एका ताटात करू नका. आजकालची जी पिढी आहे ती कसंही वागते, म्हणून या छोट्या छोट्या गोष्टी असतात पण याचा प्रभाव आपल्या जीवनावरती खूप पडत असतो. म्हणून बऱ्याचशा गोष्टी आहेत. सकाळी पतीने उठायच्या अगोदर पत्नीने उठावं नाही का. घरातलं सगळं काही काम अगोदर झालं पाहिजे, त्याच्यानंतर पतीने उठलं पाहिजे असा नियम आहे. पण आज अशी कंडिशन आहे, काही घरामध्ये पती अगोदर उठतात, घरातलं काम करतात, नंतर पत्नी उठते नाही का. या सगळ्या गोष्टी बिघडल्यामुळे नाही का मानवी जीवनाचे नियम जे आहेत काही काहींच्या घरातले बिघडलेले असल्यामुळे त्या घरामध्ये सुख, समृद्धी, समाधान या गोष्टी पाहायला मिळत नाहीत. म्हणून नियमाने जर वागलं तर सगळ्या गोष्टी अगदी सहज आपल्याला सुलभपणे प्राप्त होतील नाही का. आणि अशा घरावर भगवंताची कृपा राहतेच राहते. म्हणून आपल्या कुलाचाराप्रमाणे, आपल्या कुलधर्माप्रमाणे वर्षातील जे जे काही सण उत्सव असतील, आपला कुलाचार असेल तो सुद्धा पत्नीने अगदी मनापासून जर केला नाही का तर पतीचा संसार चांगला होईल आणि दोघांचंही कल्याण होईल. म्हणून अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, या गोष्टी पाळा आणि भगवंताची कृपा प्राप्त करून घ्या आणि या जीवनाचे आपले सोने झाल्याशिवाय राहणार नाही. पण सोने जर करायचे असेल, जीवन जगत असताना गृहस्थ धर्म आपल्याला मिळालेला आहे, हा आपण स्वीकारलेला आहे, म्हणून या गृहस्थ धर्मात राहून जर आपण चांगल्या पद्धतीचं नाही का ज्ञानदान केलं, सेवादान केलं, जप साधना केली आणि आपलं जे कार्य आहे नाही का ते चांगल्या पद्धतीने केलं, दोन नंबरचा पैसा कधीच मिळवायचा नाही. जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, नाही का? साधू संतांच्या उक्तीप्रमाणे जर वागलं, आईवडिलांची सेवा केली, साधू संतांची सेवा केली, नाही का, अन्नदान केलं, तर या गोष्टी सगळ्या आपल्या प्रपंचाला मदत करणाऱ्या होत असतात, नाही का? तुम्ही जर इतरांना मदत केली तर तुम्हाला सुद्धा कुणीतरी कुठेतरी मदत केल्याशिवाय राहत नाही. म्हणून नक्कीच हा संसार सागर तरुण जाण्यासाठी गृहस्थाश्रम काय आहे तर धन्य आहे, नाही का? चार प्रकारचे आश्रम आहेत, त्यापैकी धन्य गृहस्थाश्रम हा असं म्हटलेलं आहे. म्हणून आपला गृहस्थाश्रम आपल्याला जर चांगला बनवायचा असेल, नाही का, या संसार सागरात आपलं जर काहीतरी थोडंसं नाव आपल्याला कमवून जायचं असेल तर एकमेकांशी प्रेमाने वागा, नाही का, सद्भावना ठेवा, भगवंताची सेवा करा, नाही का. एक दिवस सगळ्याला जग सोडून जायचं आहे, पण जग सोडून जाताना कुठल्याही प्रकारची खंत आपल्या मनात राहिली नाही पाहिजे, असं आपण वागलं पाहिजे. म्हणून एवढंच आजच्या व्हिडिओमध्ये सांगणं आहे. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.